आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे olya naralachi vadi. तुमच्या घरी पण आमच्या घरच्यासारखे ओले नारळ खूप सारे पडले असेल ना, राखीचे, पोळ्याचे वगैरे, तर ही वडीची रेसिपी एकदा बनवून बघा. अगदी छान वाटते ह्या वडा खायला आणि अगदी छान मिठाईसुद्धा आपण कोणाला देऊ शकतो अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, जो ओले नारळ आहे ना त्याची जी साल असते ती इझिली निघते पण लवकर, तर ती साल काढून घ्यायची, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये असं बारीक करून घ्यायचं. जसं डेसिकेटेड कोकोनट असते ना त्याच प्रकारे आपल्याला याला बारीक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे बारीक करून झाल्यानंतर मी याला साईडला ठेवलं. मग कढाईमध्ये 2 चम्मच जवळपास तूप टाकायचं आणि नंतर जो बारीक केलेला खोबरा किस आहे तो त्यामध्ये टाकायचा आणि याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम किंवा हाय नाही ठेवायची, अगदी लो फ्लेमवर आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी 5-7 मिनटं भाजायचं, म्हणजे छानपैकी असा हा भाजून जाईल आणि भाजल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून ठेवून द्यायचं. नंतर त्याच कढाईमध्ये मी 1 चम्मच आणखी तूप टाकलं व 250 ग्रॅमच्या जवळपास खोवा टाकलेला आहे. आता हा खोवा छानपैकी असा मेल्ट होईल आणि कलर चेंज होईल इतपत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे किंवा याला किसूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हा छानपैकी मेल्ट झालेला आहे आणि याला आणखी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी 3 मिनटं ते 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर यामध्ये मी अर्धा कप दूध टाकलं आणि ते सुद्धा छानपैकी असं मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतलं व सोबतच मी यामध्ये मिल्क पावडरसुद्धा टाकलं. आता मिल्क पावडर हे टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाकायचं, नाहीतर स्किप करून घ्यायचं. पण मिल्क पावडर टाकल्याने जी mithai आहे ना ती आणखी टेस्टी वाटते आणि बाइंडिंगसुद्धा छान होते. तर यासाठी मी मिल्क पावडर टाकलं 3 चमचा जवळपास आणि तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये गोड आवडत असेल ना तितक्या प्रमाणामध्ये साखर टाकायची. तर यामध्ये साखरसुद्धा मी 3 चमचा जवळपास टाकली व विलायचीसुद्धा टाकली. साखर पण सुद्धा मेल्ट झालेली आहे. तर त्या स्टेजच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, जो भाजलेला खोबरा किस आहे तो त्यामध्ये टाकायचा आणि यालासुद्धा मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी असं. आणि सुरुवातीला काय असते की थोडंसं लूज असतं बॅटर हे, जसं जसं आपण मिक्स करू ना थोडंसं लूज असते, पण याला कमीत कमी 2 मिनटं आपण मंद आचेवरच थोडंसं शिजवून घेतलं ना तर हे घट्ट व्हायला लागते. आता हे घट्ट होत आलेलं आहे, इतकंच पाहिजे ना आपल्याला घट्ट, याच्यापेक्षा घट्ट केलं तर ती तळाला चिपकून जाईल. म्हणून मी गॅस बंद केली आणि एका ताटाला तूप लावून घेतलं. ज्याही तुम्हाला भांड्यामध्ये सेट करायचं असेल ना त्याला तूप किंवा बटर पेपर लावून घ्यायचं आणि मग नंतर जे मिश्रण आहे त्या ताटामध्ये टाकून छानपैकी असं स्प्रेड करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे पूर्ण पसरवून झालं की छानपैकी असं सेट करायला ठेवून द्यायचं आहे. सेट करण्याच्या आधी आपल्याला तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल ना, बदाम, काजू, पिस्ता वगैरे, ते त्यामध्ये बारीक कापून टाकून द्यायचे आणि हलके हलके हाताने असं दाबून घ्यायचं, जेणेकरून ते चिपकून राहील आणि निघणार नाही आणि वडीसुद्धा छान लागेल खायला आणखी. तर आता हे सेट करायला ठेवून दिलं मी, रात्रभर ठेवलं, कारण की मी सायंकाळच्या टायमाला बनवली, त्याला रात्रभर ठेवून दिलं. आणि सपोज तुम्ही सकाळीच बनवत असाल ना तर कमीत कमी याला 5-7 तास लागतात सेट व्हायला. नंतर ज्या शेपमध्ये तुम्हाला कट करायचं आहे ना, डायमंड शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्ये किंवा ट्रायंगल किंवा ज्याही शेपमध्ये कट करायचं असेल ना त्या प्रकारे कट करायचं. आणि आता बघू शकता वडी ही छानपैकी अशी सेट झालेली आहे आणि कट करताना सुद्धा चिपकली वगैरे नाही आहे आणि इझिली निघालेली सुद्धा आहे. तर अशा प्रकारे ही olya naralachi vadi तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कोणी पण बनवू शकेल, जास्त इंग्रेडियंटसुद्धा लागत नाही आणि बनवणंसुद्धा सोपी आहे. आवडली असेल ना तुम्हाला ही रेसिपी तर नक्की बनवून बघा आणि खोबऱ्याचा काहीतरी वापर करून ही mithai तयार करून घ्या. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.